प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. शिक्षकांच्या आयकराच्या रकमेत 1 कोटी 34 लाख रुपयांचा अपहार, गट शिक्षणाधिकाऱ्यांसह शालार्थ समन्वयक शिक्षक निलंबित. जालन्यातील परतूर शिक्षणाधिकारी कार्यालयाअंतर्गत शिक्षकांच्या आयकर भरण्यासाठी जमा करण्यात आलेली रक्कम शालार्थ वेतन प्रणालीचे काम करणाऱ्या शिक्षकांनी स्वतःच्या खात्यावर जमा केली आहे. यातून साधारण 1 कोटी 34 लाख रुपयांचा अपहार केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी गटशिक्षणाधिकारीसह शालार्थ समन्वय शिक्षकावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे आदेश जिल्हा परिषद सीईओने दिलेले आहेत. जालन्याच्या परतूर येथील गट शिक्षणाधिकारी कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या शिक्षकांचा दर महिन्याला आयकर कपात केला जातो. ही कपात केलेली रक्कम गट शिक्षणाधिकारी यांच्या खात्यातून स्वतःच्या खात्यात वर्ग करण्याचा कारनामा परतूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा शालार्थ समन्वयक सहशिक्षक चंद्रकांत पौळ यांनी केला आहे. यात सुमारे 1,34,45,834 रुपयांचा अपहार करण्यात आला आहे. 14 वेळा रक्कम स्वतःच्या खात्यात याने वळवलेली आहे. आतापर्यंत परतूर येथील गटशिक्षणाधिकारी कार्यालयाअंतर्गत असणाऱ्या शिक्षकांचा दर महिन्याला आयकर कपात केला जातो. ही रक्कम शालार्थ समन्वयक सहशिक्षक चंद्रकांत पोळ यांनी 14 वेळा स्वतःच्या खात्यात वळवल्याचे समोर आले आहे. यात 1,34,45,438 रुपयांची एकूण रक्कम आहे. दरम्यान अपहार केलेल्या या रकमेपैकी चंद्रकांत पोळ यांनी यापूर्वीच काही रक्कम भरलेली आहे. तुर्तास सुमारे 50 लाख रुपये चंद्रकांत पोळ यांच्याकडे बाकी आहे. परंतु गटशिक्षणाधिकारी कार्यालयाअंतर्गत जवळपास 542 शिक्षक काम करतात. या शिक्षकांनी वर्षभर आपल्या पगारातून आयकर कर देखील जमा केला आहे. मात्र या शालार्थवरती काम करणाऱ्या प्रभारी शिक्षकांनी ही रक्कम 14 वेळा स्वतःच्या खात्यात वळवली होती. मात्र शिक्षकांनी वर्षभर कर भरून देखील मार्च अखेरीस या शिक्षकांना आयकर विभागाच्या नोटिसा प्राप्त झाल्या. यामुळे परतूरमध्ये एकच खळबळ उडाली आहे. त्यानंतर हे प्रकरण उघडकीस आले आहे. दरम्यान या अपहार प्रकरणी शालार्थवरती काम करणाऱ्या प्रभारी शिक्षकासह गट शिक्षणाधिकारी, गट समन्वयक यांनी देखील या खात्यातून स्वतःच्या नावे धनादेशाद्वारे रक्कम उचलल्याचे समोर आले आहे. त्यामुळे आता या प्रकरणी गटशिक्षणाधिकारी आणि त्या शालार्थवरती काम करणाऱ्या शिक्षकाचे निलंबन करण्यात आले आहे. तसेच त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश प्राथमिक शिक्षणाधिकारी कैलास दातखिळे यांना मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिले आहेत. तर अद्याप या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन गटशिक्षणाधिकारी कार्यालयात काम करणाऱ्या अनेकांचे निलंबन होण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. यासारख्या ताज्या शैक्षणिक बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.